नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. पालघर जिल्ह्यात भटक्या कुत्र्यांच्या नसबंदी मोहिमेला वेग आला असून पालघर जिल्ह्यात भटक्या कुत्र्यांच्या लसीकरण आणि नसबंदी मोहिमेला आता गती मिळाली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जिल्हाभर ही मोहीम राबवली जात असून बोईसरसह सर्व ग्रामपंचायतीमध्ये कारवाई सुरू आहे. खैरेपाडानंतर सरावली ग्रामपंचायतीतही सोमवारी मोहिमेची अधिकृत सुरुवात करण्यात आली. यावेळी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले. कार्यक्रमाला पालघर जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रकाश हसनाळकर यांची उपस्थिती होती. तसेच निर्मला पार्क, पांडुरंग पार्कसह इतर परिसरातील सर्वच कॉम्प्लेक्समधील नागरिकांनी या उपक्रमाला उपस्थिती लावली होती. पहा यावेळेस प्रकाश हसनाळकर यांनी काय संबोधित केले.
नागनाथजी बाबर साहेब आणि आपल्या गावचे सरपंच आणि उपसरपंच, बाबर साहेबांचा मला फोन आला की बाबा आपल्या गावामध्ये, सरावली गावामध्ये आपल्याला कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचा कार्यक्रम राबवायचा आहे. तर सध्या देशामध्ये ऐरणीवर विषय आला आहे आणि ही देशातली एक मोठी समस्या बनलेली आहे की भटके कुत्रे आहेत, भटके कुत्रे ज्याला आपण आवारा कुत्ते हिंदीमध्ये म्हणतो, इंग्रजीमध्ये स्ट्रे डॉग्स, हे भटके कुत्र्यांची संख्या एवढी वाढलेली आहे की आपल्याच पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी केळवे येथे एक आणि पालघरला दोन असे दोन घटना कुत्रे चावल्यामुळे रेबीज आजार होऊन मृत्यू झालेला आहे. आणि हे रेबीज आजार एकदा कुत्रा चावला, आपण जर त्याची काळजी घेतली नाही, म्हणजे कुत्रा चावल्यानंतर आपण लस घेतली नाही आणि जास्त जर जास्तच डीप म्हणजे खोलवर जर त्याची जखम असेल आणि ते कुत्रा त्यालाच रेबीज आजार झालेला असेल किंवा भटक्या कुत्र्याचं काही सांगू शकत नाही, आपल्या घरातले आपले पाळीव असते तर त्याला आपण इंजेक्शन देऊन त्याला अगोदरच त्याला प्रतिबंधात्मक लसीकरण करून त्याला आपण संरक्षित करतो. मग तेव्हा आपला घरचा जरी कुत्रा चावला तर आपण त्याचं अँटी रेबीज लस घेतो, म्हणजे पोस्ट बाईट म्हणतो चावल्यानंतर, म्हणजे शून्य दिवशी ला चावल्याबरोबर त्याच दिवशी इंजेक्शन घ्यायचं असते, उद्या घेऊ नाही जमणार. झिरो दिवस शून्य दिवशी, तिसऱ्या दिवशी, सातव्या दिवशी, चौदाव्या दिवशी, अठ्ठावीसाव्या दिवशी आणि नव्वदव्या दिवशी असे सहा इंजेक्शन घ्यावे लागतात कुत्रा आपल्या घरचा चावला तरी. आणि ते जर भटका कुत्रा असेल रस्त्यावरचा, त्याला कुठले आजार झाले त्याला कुत्रे चावून गेलेत कुठले आपल्याला माहित नसते. आणि ते जर जास्तीचं जर आपल्या मुलाला किंवा आपल्या कोणालाही जर जास्तीचं खोलवर जर दुःख झालं असेल, त्याचं जास्तच लाळ मधात गेला असेल तर आपल्याला तेवढ्यावर भागत नाही, त्याला आयजी म्हणजे इम्युनोग्लोबुलिन्स म्हणजे सीरम, जे रक्तजल म्हणतो आपण त्याला, सीरमचा त्या हे करून ते इंजेक्शन द्यावे लागतात. ते इंजेक्शन आपल्या साध्या दवाखान्यात नसतात, जे की जसं पी एस सी मध्ये हे अँटीरेबीजचे इंजेक्शन असतात, बोईसरलाही मिळतील, परंतु जे इम्युनोग्लोबुलिन्स आपण म्हणतो, ज्याला सीरम इम्युनोग्लोबुलिन्स म्हणतात, ते इंजेक्शन मात्र इथं नसतात, तर ते जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या मोठ्या दवाखान्यामध्येच मिळतात. आर एच म्हणतात त्याला, रुरल हॉस्पिटल, ग्रामीण रुग्णालय किंवा मग आपल्या सिव्हिल हॉस्पिटल इथेच मिळतात. ते पण आपले घेतले पाहिजेत. हे जर अनोळखी किंवा भटका कुत्रा चावला तर याच्यावर जगामध्ये एकदा जर झाला तर जगामध्ये उपचार नाही. आणि ह्याचं मरण जे आहे ते दुश्मनाला पण येऊ नो एवढं वाईट प्रकारचं मरण आहे. आणि हे कुत्रे काय करतात, भटके लहान मुलांना टार्गेट करतात, म्हाताऱ्या माणसाला टार्गेट करतात, शाळेत जाणाऱ्या मुलाला, खेळणाऱ्या मुलांना टार्गेट करतात. म्हणून आपण काळजी घेण्यासाठी हा कार्यक्रम आपण इथं ठेवलेला आहे. परंतु आत्ता पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने सुमोटो रिट पिटिशन म्हणतात त्याला, म्हणजे स्वतःच न्यायालयाने कार्यवाही सुरू केली. सुमोटो म्हणजे स्वतःच पुढाकार घेऊन एक निर्णय दिला. पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस असं त्याला त्याचं नाव आहे. म्हणजे पाच नोव्हेंबरला निर्णय दिला सर्वोच्च न्यायालयाने. त्याच्यावर ए डब्ल्यू बी आय नावाची एक संस्था आहे सगळं बघणारी, Animal Welfare Board of India म्हणजे भारतीय जीवजंतू कल्याण मंडळ, भारतीय प्राण प्राणी कल्याण मंडळ हे राष्ट्रीय स्तरावरचं मंडळ आहे. हे दिल्लीला त्याचं ऑफिस आहे. त्यांनी पण त्यांचे काही एस ओ पी म्हणजे काय करायला पाहिजे असे त्यांनी निर्देश दिले. स्टँडर्ड ऑपरेटिव्ह प्रोसिजर निर्माण केली, म्हणजे आपण हे काय केलं पाहिजे. मग त्याच्या आधारावर महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक काढलेले आहे, म्हणजे शासन निर्णयच म्हणू त्याला. ते आहे सत्तावीस नोव्हेंबरला पत्र आलं आणि आपल्याला या खेड्यापाड्यातले हे कुत्रे त्यांना उचलून न्यायचं, त्यांचं निर्बीजीकरण करायचं, म्हणजे त्यांचं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करायचं आणि फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन झाल्यानंतर पुन्हा त्या कुत्र्याला त्याच अधिवासामध्ये आणून सोडायचं. हे सगळ्यात महत्वाचं आहे. काही लोक असं म्हणतील आत्ता, परंतु हे आत्ता सुप्रीम कोर्टानं आपल्याला सांगितलं, शासनानं आपल्याला सांगितलं. ही योजना फक्त मोठ्या शहरामध्ये म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषदामध्येच चालू होती यापूर्वी, पण आता मात्र शासनाने सांगितलं की ग्रामीण भागात पण तुम्ही करा. आता हे करण्यासाठी पैसा लागतो. हे करण्यासाठी तीन वर्षाच्या अगोदर आपल्या जिल्हा परिषद पालघरच्या मार्फत दोन हजार तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस आणि आताच्या पंचवीस सव्वीस मध्ये गेल्या तीन वर्षापासून पालघर जिल्हा परिषदेने आमचे आता आचारसंहिता नाही आता, पण पावडे साहेब म्हणून आमचे सभापती होते, त्यांनी याच्यासाठी पंचवीस लाख रुपये ठेवले होते. दांडी गावला माणूस तिकडे भाग मेला होता. दांडीला एका दिवशी सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस लोकांना कुत्रे चावलेले होते. आपण कार्यकर्ते आहात, तुम्हाला माहित आहे. मग त्या बरेच लोक म्हणाले असं कुठं असते का, एवढे पैसे कशाला घालायचं. मी नव्हतो तेव्हा, एक दोन वर्ष ही योजना राबविली नाही. मी मुंबईहून बदली होऊन आल्यानंतर मी हे काम मुंबईत करत होतो आणि त्याच्यामुळे मला अनुभव असल्यामुळे पावडे साहेब मला म्हणाले की डॉक्टर साहेब हे फार महत्वाचं आहे, मी हे मृत्यू बघितलेले आहेत आणि बकरी वाघ बकरी चहाचे मालक हजारो म्हणजे अकराशे कोटी रुपयेचा मालक रस सकाळी मॉर्निंग वॉकला निघाला तर कुत्र्यांनी त्यांना फाडून खाल्लं. तर त्यांनी मला विनंती केली, मग मी त्याच्यावर अभ्यास करून सगळी योजना बनवली आणि गेल्या तीन वर्षापासून आपल्या जिल्हा परिषदेच्या मार्फत साहेब ही योजना चालू आहे. आतापर्यंत आपण पहिल्यांदा दांडी गावला राबवली, नंतर कुढण पास्थळला राबवली, नंतर आरनाळा गावचे तुम्ही बातम्या ऐकले असाल. आरनाळा गावला बी तिकडे समुद्रकिनारी फार कुत्रे चावत होते. एका एका दिवशी पंचवीस सव्वीस सत्तावीस लोकांना कुत्रे चावत होते. तर गेल्या वर्षी आपण आरनाळा, केळवे बीच, आरनाळा गाव, केळवे, सातपाटी आणि शिरगाव हे समुद्रकिनारीचे गाव घेतले आणि तिथं गेल्या वर्षी ही योजना राबवली. आता या वर्षी तुमच्या बोईसर आणि परिसरामध्ये आपण योजना राबवतो. तर बोईसर आणि परिसरामध्ये जागा मिळत नव्हती, इथली जागा आपले नीलम संके साहेब या बोईसरचे, त्यांनी ही जागा त्यांच्या शेतात दिली, तिथं आपण सेंटर सुरू केलेले आहे. त्याचाच भाग म्हणून आपण खैरेपाडामधून हा कार्यक्रम सुरू केला, बोईसरमध्ये कार्यक्रम चालू आहे. आणि आता आपल्या गावामधले सुद्धा भटके कुत्रे उचलून नेतील, तिथं ऑपरेशन करून त्यांना रेबीजचं इंजेक्शन देऊन पिसळून म्हणून पुन्हा तुमच्याच भागात मध्ये आणून सोडतील. काही लोक काय करतात, अरे आमच्या गावाला कसं काय कुत्रे आणून सोडले, असं होऊ शकते. एकही कुत्रा इकडचा तिकडे होत नाही, त्याचं जिओटॅग करतो आपण आणि जिथून उचलला त्याच भागामध्ये नेऊन सोडतो. त्याच्यामुळे कुठलाही कुत्रा इकडचा तिकडे होत नाही. म्हणून आपल्या सरावली गावामध्ये उद्या सकाळपासून कुत्रे उचलल्या जातील, दोन चार दिवस तिथं ठेवल्या जातील, ऑपरेशन करून त्यांचा त्यांना रॅबीजची लस देऊन पुन्हा तुमच्या गावामध्ये आणून सोडतील. ऑपरेशन केल्यामुळे काय होते, त्यांचं निर्बीजीकरण केल्यामुळे त्यांचा राग कमी होतो, हार्मोनल बॅलन्स होते आणि ते कुत्रे अटॅक करणं, चावण्याची गोष्ट कमी होते आणि कुत्र्यांची संख्या कमी होते. म्हणून त्यांच्यावर एबीसी म्हणतो आपण त्याला, अनिमल बर्थ कंट्रोल, श्वान निर्बीजीकरण आणि अँटी रेबीज लसीकरण करून कुत्र्यांच्या संख्येवर नियंत्रण आपण आणू शकतो.
ह्या कार्याला आपल्या गावामध्ये करावं म्हणून आमचे नागनाथजी बाबर साहेब आणि आपल्या गावचे प्रमुख सरपंच, उपसरपंच आणि प्रमुख लोक यांनी विनंती केल्यामुळे आपल्या गावामध्ये कार्यक्रम उद्यापासून आपण सुरू करूया. सगळ्यांनी सहकार्य करावं आणि जिथं जिथं कुत्रे आहेत ती गाडी येईल, त्या गाडीवाल्यांना सांगायचं की इथे इथे कुत्रे असतात, ते कुत्र्याचे काही डेपो असतात, जिकडे खाऊ घालतात तिकडे सापडतात, दिवसात दिसतच नाहीत, रात्री दिसतात. म्हणून आपल्या सर्वांनी सहकार्य करा आणि आपल्या गावामध्ये आपण निर्बीजीकरणाचा कार्यक्रम राबवूया आणि आपण सर्वांनी सहकार्य कराल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.